मराठी व्याकरण प्रश्न पहिला, डोंगरातून वाट काढत राहुल आईसाठी औषध आणायला गेला या वाक्यातील विभक्ती प्रत्यय कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन ऊन. डोंगरातून या शब्दामध्ये ऊन हा पंचमीचा प्रत्यय आहे. प्रश्न दुसरा, अर्धा किलो जिलेबी घेऊन तुकाराम आपल्या लेकीकडे गेला या वाक्यातील संख्या विशेषणाचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अपूर्णांकवाचक. अर्धा हे अपूर्णांकवाचक संख्या विशेषण आहे. प्रश्न तिसरा, रुधिर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रक्त. रुधिर म्हणजे रक्त. प्रश्न चौथा, बेत ठरला पूर्ण झाला नाही या दोन वाक्यांपासून तयार झालेले संयुक्त वाक्य खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन बेत ठरला पण पूर्ण झाला नाही. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणता स्वर संयुक्त स्वर नाही? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन उ. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.